आता मला कमीपणा घेण्यात सुख वाटतं. माझं चुकलं म्हणून हसत माघारी फिरण्यात आनंद वाटतो. लोक मला चुकीचं म्हणतील याचं मला आता काहीही वाटत नाही. मग आता काय झालं? नमस्कार मित्रांनो, एका प्रेरणादायी नवीन व्हिडिओसह आपले पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना सुख हवं असतं. सुखासाठीच आपली सगळ्यांची आयुष्यभर धावपळ सुरू असते. परंतु मजेदार गोष्ट आहे, ज्यापासून आपल्याला आधी सुख मिळत होतं त्यापासून आता आपल्याला सुख मिळत नाही. मग आता काय झालं? थोडं मागे वळून बघूया. आधी आपल्याला कोणी चांगलं म्हटलं, आपल्या कामाचं कौतुक केलं, आपण जे करतो आहे त्याची चौकशी केली, तू असं कसं काय करू शकतोस, असं जर आपल्याला म्हटलं, आपल्याला खूप आनंद होत होता. आपला सन्मान झाला, आपण जिथे जिथे गेलो तिथे आपल्याला मान मिळायला लागला, तर आपल्याला सुख वाटत होतं. तसेच आपल्याला कोणी उलटून बोललं, आपल्याविषयी कोणी नकारात्मक टिप्पणी केली तर आपल्याला ते सहन होत नव्हतं. आपलंच बरोबर आहे हे पटवून देण्यासाठी त्यांच्याशी वाद घालण्यात, तासनतास चर्चा करण्यात आपल्याला आधी आनंद वाटत होता. तू चुकीचं बोलतो आहे असं कोणी आपल्याला जर म्हटलं तर आपल्याला पटकन राग येत होता. मग आता काय झालं? आता मला असं का वाटतंय? कमीपणा घेण्यात मला आता सुख वाटतोय. माझंच चुकलं म्हणून माघारी फिरण्यात मला आता आनंद वाटतोय. कोणाशी वाद घालण्याची मजाच वाटत नाही. पहिल्यासारखं भलाही हरलं तरी चालेल, पण एकाच विषयावर तासन तास चर्चा करण्याची मला आता इच्छाच राहिलेली नाही. आपलं म्हणणं समोरच्याला पटवून देण्यापेक्षा दोन पावले मागे घेण्यातच मला आता शहाणपणा वाटतो. कोणी चुकीचं म्हणतील याचं आपल्याला आता काहीच वाटत नाही. मग आता काय झालं? मला असं का वाटतं आहे? कारण मला आता माहीत झालेलं आहे, जे सत्य आतापर्यंत मला माहीत नव्हतं ते मला आता माहीत झालेलं आहे. चूक बरोबरच्या पुढेही एक जग असतं. तिथे फक्त शांतता असते, तिथे फक्त समाधान असतं, तिथे फक्त सुख असतं. मला आता समजलेलं आहे, ज्याच्यासाठी मी भांडत होतो, ज्याच्यासाठी मी वाद घालत होतो, त्याच्यामध्ये खरं सुख नव्हतं. मला आता वाद नको, मला आता भांडणं नको, मला आता फक्त शांतता पाहिजे. असं वागण्यातच सुख वाटतं, समाधान वाटतं. म्हणूनच मी आता समाधानी आहे, शांत आहे आणि माझे मन शांत झालेले आहे. कारण आता मला माहीत झालेलं आहे, चूक आणि बरोबरच्या पुढेही एक जग असतं, चूक आणि बरोबरच्या पुढेही एक जग असतं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया जरूर द्या. व्हिडिओला लाईक व शेअर जरूर करा आणि चॅनलला अद्याप सबस्क्राईब केले नसल्यास जरूर करा. पुन्हा एका प्रेरणादायी नवीन व्हिडिओसोबत लवकरच भेटू. तोपर्यंत नमस्कार.